सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. ओळख साताऱ्यातील उद्योग विश्वाची, आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. ओळख साताऱ्यातील उद्योग विश्वाची अंतर्गत पहिला भाग कृष्णाली बुक वर्ल्ड आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रदर्शित झाला आहे, तो अवश्य पहा. त्याची लिंक कमेंटमध्ये. छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्यांना ठेचून काढलं पाहिजे, खासदार उदयनराजे भोसले. अभिनेता राहुल सोलापूरकरच्या वादग्रस्त विधानावर खासदार उदयनराजे भोसले संतापले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून सुटकेबाबत मराठी अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या विधानामुळे सध्या संताप व्यक्त होत आहे. ठिकठिकाणी त्याच्याविरोधात राज्यभर आंदोलन केलं जात असून त्यांनी नाक घासून माफी मागावी अशी मागणी होत असतानाच दिल्ली येथे खासदार उदयनराजे भोसले यांनी पत्रकार परिषद घेत आपला तीव्र निषेध नोंदवला आहे. अशा लोकांच्या जिभा हासडल्या गेल्या पाहिजेत. महापुरुषांबद्दल अशी विधानं करणाऱ्यांना जनतेने तिथेच ठेचून काढलं पाहिजे, तसेच अशांना गोळ्या घातल्या पाहिजेत, असा संताप त्यांनी व्यक्त केला आहे. संजीवराजे आणि रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर आयकर विभागाचे छापे. विधान परिषदेचे माजी सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या घर, कार्यालयावर तसेच गोविंद डेअरीवर बुधवारी सकाळी आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी धाडी टाकल्या. यामुळे फलटणसह जिल्ह्यात खळबळ उडाली असून या धाडीवरून राजकीय आरोपही होत आहेत. आयकर विभागाच्या धाडींची माहिती फलटण शहर व तालुक्यातील राजेगटाच्या कार्यकर्त्यांना समजताच त्यांनी निवासस्थानी प्रचंड गर्दी केली. यावेळी त्या कारवाईचा निषेध व्यक्त करण्यात आला. माजी आमदार दीपक चव्हाण यांच्यासह अनेक आजी माजी नगराध्यक्ष व जिल्हा परिषद समितीचे सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. फार्मर I D प्रकरणात फलटण तहसीलदारांची खातेनिहाय चौकशी करण्याची स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी. फार्मर I डीसाठी फलटण तालुक्यातील शेतकऱ्यांकडून पैसे घेणाऱ्या माही सेवा केंद्र, सी एस सी केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र परवाने रद्द करून शेतकऱ्यांचे पैसे परत मिळावे व या प्रकरणी तहसीलदार अभिजित जाव यांची चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांचे निलंबन करण्याबाबतची तक्रार स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे फलटण उपविभागीय अधिकारी यांच्याकडे करण्यात आली. जिल्ह्यात एकशे त्र्याऐंशी अंगणवाडी सेविका, सातशे एकावन्न मदतनीसांची होणार भरती. अंगणवाडी सेविका संघटनेने उच्च न्यायालयात भरती प्रक्रियेवर दाखल केलेल्या याचिकेमुळे दिलेली स्थगिती उच्च न्यायालयाने उठवल्याने अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. सातारा जिल्ह्यात कार्यरत एकोणीस प्रकल्पांतर्गत रिक्त जागांवर सरळ सेवेने भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. जिल्ह्यात एकशे त्र्याऐंशी अंगणवाडी सेविका व सातशे एकावन्न मदतनीसांची भरती होणार आहे. या भरती प्रक्रियेसाठी पाच फेब्रुवारीपासून अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. ही भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक करण्यासाठी प्रशासनाकडून पावले उचलण्यात येत असून कोणीही गैरमार्गाचा अवलंब करू नये, अशी माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी, महिला व बालविकास कल्याण विभाग रोहिणी ढवळे यांनी दिली. जिल्ह्यात आर टी ई प्रवेशासाठी चार हजार सातशे ऐंशी अर्ज.
आर्थिक दुर्बल घटकातील बालकांना मोफत शिक्षण मिळावे यासाठी आर टी ई प्रवेश प्रक्रिया जिल्ह्यातील दोनशे एकवीस शाळांमधील एक हजार नऊशे अठ्ठावीस जागांसाठी ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येत आहे. अर्ज भरण्याची मुदत दोन फेब्रुवारीपर्यंत होती. या मुदतीत जिल्ह्यातून चार हजार सातशे ऐंशी अर्ज प्राप्त झाल्याची माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी शबनम मुजावर यांनी दिली आहे. वाठार तालुका कराड येथे पुणे बंगळुरू महामार्गावर ट्रॅक्टर अपघातात चालक जागीच ठार. पुणे बंगळुरू महामार्गावरील वाठार तालुका कराड गावच्या हद्दीत ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर बीजवरून खाली सेवा रस्त्यावर येऊन अपघात झाल्याची घटना मंगळवारी रात्री बारा पंधरा वाजण्याच्या सुमारास घडली. या अपघातात ट्रॅक्टर चालक जागीच ठार झाला आहे. याची नोंद कराड ग्रामीण पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. मोटारसायकल चोरी करणाऱ्या युवकास वडूज पोलिसांकडून अटक. ऑनलाईन गेममध्ये पैसे हरल्याने केली होती चोरी. ऑनलाईन गेममध्ये पैसे हरल्यामुळे एका वीस वर्षीय युवकाने दुचाकी चोरून त्या विक्री करण्याच्या प्रयत्नात असताना वडूज पोलिसांनी त्यास अटक केली आहे. शुभम राजू निकम वय वीस, राहणार माहुली, तालुका खानापूर, जिल्हा सांगली असे युवकाचे नाव आहे. साताऱ्यात हॉटेलमध्ये आढळला वृद्धाचा जळालेला मृतदेह. विसावा नाका परिसरातील एका हॉटेलमध्ये वृद्धाचा जळालेला मृतदेह आढळल्याची नोंद सातारा शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. विसावा नाका येथील जनसेवा हॉटेलमध्ये आनंदराव सखाराम मोरे वय सत्तर, राहणार पेटरी, तालुका सातारा यांचा जळालेला अवस्थेत मृतदेह आढळला. ही घटना दिनांक तीन फेब्रुवारी रोजी समोर आली आहे. या प्रकरणाची नोंद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. बॉम्बे रेस्टॉरंट सातारा परिसरातून दुचाकीची चोरी. बॉम्बे रेस्टॉरंट परिसरातून अज्ञात चोरट्यांनी दुचाकी चोरी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. ही घटना दिनांक चौदा जानेवारी रोजी घडली असून या प्रकरणी नितीन मधुकर साखरे वय पन्नास, राहणार सदर बाजार सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. कोरेगाव शहरातील वाहतूक कोंडी सुटेना. शहरातील वाढती वाहतूक कोंडी आणि अपघातावर नियंत्रणासाठी पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी कोरेगावसाठी वाहतूक शाखेचे दहा कर्मचारी वाहने उचलण्यासाठी एक क्रेन देण्याचे मान्य केले होते. मात्र त्या अद्याप मिळाल्या नाहीत. तर वाहतूक शाखेचे कर्मचारी कधी पाच तर कधी तीन तर कधी दोन येऊन वाहतूक नियंत्रण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे कोरेगाव शहरातील वाहतूक कोंडी तशीच आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.